नमस्कार मंडळी, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं, आपण फिश ऑईलचा वापर करताना एक व्हिडिओ टाकूया आणि रिझल्टचा पण तुम्हाला व्हिडिओ करून टाकणार आहे. म्हणजे नुसतंच मी सांगणार त्यापेक्षा तुम्हाला रिझल्ट पण दाखवलेला त्याचा चांगलाच आहे कधी पण. तर त्यापूर्वी मी तुम्हाला एक पहिल्यांदा फक्त पंप आणि औषध दाखवतो. तर मित्रांनो, हे जर आपण आत्ता पुरतं शोधून आणलेलं आहे. जवळजवळ हे 250-300 मिली आहे. 3 पंपाचं औषध लागतं आहे शेतात, तेवढ्यापुरतं आणलेलं आहे. आता हे फिश ऑइल आहे, हे शोधून आणलेलं आहे आणि आपण पंप भरून ठेवलेला आहे. एका पंपाला आपण 30 ते 40 मिली औषध घेतलेलं आहे. आणि त्याला तुम्ही बघू शकताय फडकं लावलेलं आहे वरनं. असं लावा म्हणजे काय होतं आहे की शोधल्यामुळे पंपात पण ते जास्त ऑइल असते, त्यामुळे तुमच्या पाईप वगैरे ऑइली होण्यापासून वाचू शकतील. आता हे ऊस बघू शकताय तुम्ही, बऱ्यापैकी तुम्ही किती फरक पडलेला आहे. हे बघा मित्रांनो, जवळजवळ एक महिन्यापूर्वी आपण दाखवलेलं ऊस काय होता आणि आता कसा झाला आहे. तर प्रचंड काळोखी आलेला आहे. वर्मी वॉश नीमार्क याचा परिणाम आहे. आणि आता हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले आता. <coughs> तर हे दाखवल्यानंतर आणि तुम्हाला 10 ते 15 दिवसांना म्हणजे जवळजवळ पुढच्या पाण्यापर्यंत हे फरक जाणवतो. पुढच्या पाण्याला पण आपण हेच औषध डबल मारणार आहे, जेणेकरून एका महिन्यात 2 वेळा याचा फवारणीचा डोस पूर्ण होईल. तर जसं मी म्हणलं तसं हे DAP, urea, amino acid वगैरे याच्यात फॉस्फरस, कॅल्शियम वगैरे भरपूर असते, त्यामुळे पिकाची वाढ एकदम चांगल्या पद्धतीने होते. फक्त याचा ओव्हरडोस करू नका, कारण स्ट्रॉंग औषध आहे. ओव्हरडोसमुळे परत कसं आहे, पिकाचं काहीतरी नुकसान व्हायला नको, त्यामुळं 30 ते 40 मिलीनंच वापरा. वास आता पूर्ण शेतात उग्र सुटलेला आहे. एक पंप मारला आपण, आता दुसरा तिसरा पंप मारून आपण जाणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा फिश ऑईलचा वापर करा. जास्त व्हिडिओ मोठा बनवत नाही, कारण तो बघायला पण जरा बोर होतं लोकांना, शेतकऱ्यांना. तर हे फिश ऑइल वापरा आणि मला पण कमेंटमध्ये कळवा की याचा परिणाम काय होतो. आणि मी पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एक शॉर्ट व्हिडिओ करून दाखवेन तुम्हाला, याचा रिझल्ट थोडक्यात तुम्हाला छानपैकी दाखवेन तुम्हाला. तर याच्यामुळं जी पानं आहेत, पानाची रुंदी वगैरे वाढते, लांबी वाढते आणि पानामध्ये जबरदस्त काळोख येते. त्यामुळे तुमचं पीक आणि ऊस हा जाड आणि कांडी लांब सुटते, याचा हा परिणाम होतो. आणि दुसरा म्हणजे जमीन भुसभुशीत राहण्यास मदत होते. जमीन कठीण पडून देत नाही, जमीन भुसभुशीत राहते. आणि याचा fish oil असल्यामुळे जमिनीत त्याचा अमिनो ॲसिड किंवा इतर गोष्टीमुळं जे जमिनीतील गांडूळ आहेत ते वरती येण्यास मदत करतो आहे. त्यामुळे गांडुळाची संख्यासुद्धा जबरदस्त वाढते. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची राहिली, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हा पाला बघताय तुम्ही, बऱ्यापैकी कुजत आलेला आहे, पण वरनं दिसतंय, पण पाल्याखाली आपण बघूया काय विषय होतोय. हे बघा मित्रांनो, पाला कुजलेला आहे बऱ्यापैकी. हे बघा, पाला कुजलेला आहे. हे बघा मित्रांनो, पाला पूर्णपणे कुजलेला आहे. हे बघा, आणि जमिनीमध्ये ओल चांगले राहते. आणि तुम्ही बघू शकताय, हे छोटे छोटे आहे ते, हे जीवाणू मोठ्या प्रमाणात तयार झालेले आहे ते जमिनीमध्ये. हे बघा मित्रांनो, हे अशा पद्धतीने तुम्हाला दिसते का नाही, हे जमिनीमध्ये बघा किती ओल आहे आणि ओल टिकून राहते आणि जमीन किती भुसभुशीत राहते याच्यामुळं. हे बघा, जीवाणू वगैरे तुम्हाला बारीक किडे वगैरे तयार झालेले असतात, दिसणार नाही तुम्हाला याचा मोबाईलचा कॅमेरा त्यामुळे. पण अशा पद्धतीने याचा फायदा एवढाच आहे की जीवाणू चांगले तयार होतात. अजून एक 2-3 पाण्यात हे पूर्णपणे पाला कुजून जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने ऊस पण बघू शकता तुम्ही, ऊसाला जाडे बिडे आणि पानं किती लांब झालेले आहेत. तर पुढे या कोपऱ्यात जरा मार खाल्लेला आहे, पण पुढे बघू शकता एकसारखा सगळा ऊस आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण मित्रांनो शेतीमध्ये प्रयोग करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा जाणून येईल. तर रिझल्टचा व्हिडिओ आपण 10 ते 15 दिवसांना शॉर्टमध्ये टाकूया. आणि महत्त्वाचं नेहमीप्रमाणे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, सर्वांपर्यंत पोचू दे. आणि थोडं सिरियसलीपणानं घ्या की केलं पाहिजे, कारण आपल्या पुढच्या पिढीला जर जमिनी चांगल्या द्यायच्या असतील, मला सुद्धा काय पैसे नाहीत असं नाही, पण कुठंतरी जमीन आपली चांगली राहावी, जमिनीचा पोत चांगला राहावा, पुढच्या पिढीला त्या जमिनी म्हणजे त्यातून जेवण तयार व्हावं जमिनीतून, किंवा पिकाचं धान्य तयार व्हावं, या दृष्टीनं आपण जमिनी आत्तापासून चांगल्या ठेवल्या पाहिजेत. भले एखाद्या टनानं उत्पादन कमी होऊ दे, पण कमी खर्चात चांगलं पीक घ्या. तर अशा पद्धतीने <coughs> तुम्हीसुद्धा प्रयत्न करा आणि जमिनीचा कसं टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आज तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.